हे बघा, आमच्या तबेल्यातली ही म्हैस आणि बिलकुल आदर्श अशी, त्याच्यामुळे संपूर्ण वाडा भरलेला. तिचं नाव आहे बिलकुल गंगा. ही एका टायमाला 8 लिटर देते, दोघं टायमांना 16 लिटर देते. हे आमचे बघा काकाश्री डिगा नाना त्यांची देखरेख करता आणि बिलकुल ही आमच्या तबेल्यातली सर्वात सुंदर आणि चांगल्या जातीची म्हैस आहे. 2 नंबर सुभद्रा, ही देखील दररोज एका वेळेला 8 ते 10 लिटर देते आणि सुंदर असा तिचा उपक्रम आहे आणि चांगल्या प्रकारे दूध देते. दूध देखील तिचं अगदी गोड आणि घट्ट असतं आणि आपण देखील म्हशींचं असंच संगोपन करावं. हा तिने दिलेले पिल्ले आणि हे बघा, या दोन पण इकडे, या दोघं पण मुरा जातीचे आहे. या हरियाणावरून आणलेले आहे आणि खूप दुधासाठी या उपयुक्त, कारण त्यांच्यासाठी शेड वगैरे केलेलं आहे. आणि ही खाली बसलेली आहे आणि हे तिचं कालवड आहे. आणि आमचे संतापू गायकवाड, आमचे लहान बंधू, दूध व्यावसायिक, भविष्यात त्यांची फार मोठी दूध डेअरी असेल असं आम्ही वंदन करतो व चांगले आणि आदर्श व्यक्तिमत्व तरवाडे गावाचं संतापू गायकवाड असतील, दिगंबर नाना गरुड असतील. नाना, किती वाजता घेऊन जाता तुम्ही म्हशी सकाळी?
सकाळी 10 वाजता.
आणि 5:30 6ला आहे दिवसभर. मग पाणी वगैरे किती वाजता?
एक टाइम पाण्याचा, मग संध्याकाळी इथं.
नाना खूप चांगल्या प्रकारे म्हशींची देखभाल ठेवता आणि नाना आदर्श व्यक्तिमत्व आहे, असंच असावं थांबतो. आणि आपण आपल्या अहिराणी भाषेत म्हणतो, कानोबाईचं सुद्धा तिला रूप दिलेलं आहे. कानोबाईच्या नजरेने सुद्धा आपण या जातीला बघतो. आणि राक्षस, म्हैस, खैस असे आपण काही शब्द वापरले जातात म्हणून मी सांगतो. पण म्हशीपासनं खूप फायदा आहे. शेतकऱ्याजवळ कमसे कम 2 तरी जनावर पाहिजे, कारण दूध व्यवसाय हा फार सुंदर व्यवसाय आहे, जुना व्यवसाय आहे, तो करावा. दूध दुभतं ज्याच्या घरी त्याच्या घरी अन्नपूर्णा असते.